जेजुरी येथे जेजुरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे इथे नॅशनल हायवेचं काम चालू आहे आणि ह्या नॅशनल हायवेचं काम चालू असताना कुठलीही परवानगी कुठलाही समन्वय न साधता जेजुरी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सकाळी सहा वाजता नॅशनल हायवेच्या ठेकेदाराने अतिक्रमित म्हणजे असं दादारी करून आणि यंत्रणेचा बळाचा वापर करत तो सकाळी सहाला काढला आणि हा पुतळा काढत असताना खरं तर आमची अपेक्षा होती की हा पुतळा काढायचा होता तो रस्त्यात देतोय त्याच्यासाठी पुन्हा जागाही द्यायचं कबूल झालं होतं मात्र ज्या पद्धतीने पुतळा काढला हा काढलेला पुतळा म्हणजे बाबासाहेबांची केलेली खरं तर घोर विटंबन आहे पुतळा काढायला आपला विरोध नाही पण पुतळा काढताना ज्या पद्धतीने काढला त्या पद्धतीने आमचा विरोध आहे आणि म्हणून संबंधित ठेकेदारावर ऑलरेडी या अंतर्गत गुन्हा दाखल करावा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढला त्या पुतळा काढल्या त्या संदर्भाचा जो गुन्हा असेल तो गुन्हा दाखल करून संबंधित ठेकेदाराला वर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आता आम्ही निवेदन देऊन आलेलो आहे आणि आमची मागणी आहे की पुतळा काढायचा तो सन्मानपूर्वक काढायचा होता पब्लिक आमच्या समाजाला बोलवायचं होतं तो बाबासाहेबांना मानणारा वर्ग बोलवायचा होता तिथं बाबासाहेब तिथं पंचशी पेशन व्हायला पाहिजे होतं बाबासाहेबच्या पुतळ्याला हार घातला जायला पाहिजे आणि सन्मानपूर्वक त्यांनी आमच्या लोकांनी तो समर्पित करायला पाहिजे पण तसं न करता पाच पृष्ठ फार चुकीच्या पद्धतीने आणि एकदम असं लोकांनी न शोभेल अशा प्रकारे सदरला पुतळा काढल्याने लोकांमध्ये भावना तीव्र झालेल्या आहेत आणि ह्या तीव्र झालेल्या भावनेमुळं मी निवेद निवेदन देऊ करी तुला सांगितलं आहे की संबंधित ठेकेदारावर जर पुतळा काढण्याचा गुन्हा दाखल झाला नाही तर भीमाही भूमी ते जेजुरी की पदयात्रा काढून संबंधित ठेकेदार संबंधित त्यांचा प्रो सुपरवायझर या दोघांना गुन्हा दाखल होईपर्यंत चालत राहणार आणि जेजुरीच्या त्या पुतळ्यापर्यंत चालत जाणार असा मनाशी ध्येय वाटलेला आहे आणि हा चालला आहोत हा बंदकारक आहे त्रासदायक तेव्हा त्याचा विचार करावा हे यासाठी आता आपण भेटून आलेलो आहोत लवकरच कारवाई करावी अशी विनंती आहे